आजचे panchang रविवार चौदा जुलै वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायक ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने आपली जोडी सदैव सलामत राहो. आयुष्यात नुसतं आनंदी राहू नका, तर दुसऱ्यांना आनंदी ठेवायला सुद्धा शिका. गण गण गणात बोते संत श्री गजानन महाराज शेगाव. चंद्रयान तीन यशस्वी प्रक्षेपणाच्या वर्षपूर्ती निमित्त हार्दिक शुभेच्छा. durgashtami सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ओम गृहिणी सूर्याय नमः. सूर्यदेवा तुला पहिला नमस्कार. तूच स्वामी निसर्गाचा, तूच सृष्टीचा आधार. panchang वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय सूर्यास्त, चंद्रोदय चंद्रास्त याबाबत पंचांगात व तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं panchang चौदा जुलै वीसशे चोवीस, मास आषाढ, दिन रविवार, पक्ष शुक्ल बघूया. दिनांक चौदा जुलै वीसशे चोवीस, दिन रविवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय आणि चंद्रोदय. सूर्योदय सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून वीस मिनिटांनी. चंद्रोदय दुपारी एक वाजता, चंद्रास्त पंधरा जुलैला सकाळी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी. मास आषाढ, पक्ष शुक्ल, तिथी अष्टमी संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटापर्यंत, नक्षत्र चित्रा रात्री दहा वाजून सहा मिनिटापर्यंत, योग शिव सकाळी सहा वाजून सोळा मिनिटापर्यंत, करण ब संध्याकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटापर्यंत, त्यानंतर करण बाल पूर्ण रात्रीपर्यंत, चंद्रराशी कन्या सकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिटापर्यंत, सूर्यराशी मिथुन, सूर्य नक्षत्र पुनर्वसू, brahmamuhurta सकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटापासून ते पाच वाजून सव्वीस मिनिटापर्यंत. ब्रह्ममुहूर्ताबाबत मी आज तुम्हाला माहिती देऊ इच्छितो. brahmamuhurta म्हणजे सूर्योदयापूर्वीचा वेळ. brahmamuhurta सूर्योदयाच्या अंदाजे एक तास छत्तीस मिनिटे आधी सुरू होतो. हा काळ ऋतूनुसारही बदलतो. brahmamuhurta हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. धर्मग्रंथ, वेद, पुराण आणि आपल्या ऋषीमुनींनी ब्रह्ममुहूर्तावर जागरण करणे अत्यंत लाभदायक असल्याचे सांगितले आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर तुम्हाला सौंदर्य शक्ती, ज्ञान, बुद्धी आणि आरोग्य मिळते. तुमचा संपूर्ण दिवस ऊर्जेने भरलेला असतो आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळतं. ब्रह्ममुहूर्ताचा काळ सूर्योदयानुसार बदलतो. लोकांना या काळात पूजा करण्याचा आणि सकारात्मक विचार करण्याचा सल्ला दिला जातो, कारण या काळात केलेले कार्य यशस्वी यशस्वी होतं. ब्रह्ममुहूर्तामध्ये जीवन बदलण्याची अफाट शक्ती आहे. आध्यात्मिक शुद्धतेमुळे हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. याशिवाय त्याच्या शांत प्रसन्न वातावरणामुळे लोकांना आराम देण्याची ताकद आहे. ब्रह्ममुहूर्ताचे शांत वातावरण आणि ऊर्जा आध्यात्मिक साधनेसाठी सर्वोत्तम मानली जाते. हा काळ कोणत्याही सरावासाठी खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप खास आहे.
शरीरात अनेक प्रकारचे रोग आणि दोष निर्माण होऊ शकतात जर आपण या काळात चुकीचं काही केले, प्रेमसंबंध वगैरे या काळा यासाठी हा काळ चांगला नाही. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून अठरा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून अकरा मिनिटापर्यंत. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून छप्पन मिनिटापर्यंत ते तीन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. गोधूली मुहूर्त रात्री सात वाजून अठरा मिनिटापासून सात वाजून चाळीस मिनिटापर्यंत. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या काळात कृपया घरात केर कचरा काढू नये व तसेच जेवण वर्ज्य करावे. राहू काळ हा संध्याकाळी पाच वाजून एक्केचाळीस मिनिटापासून ते सात वाजून वीस मिनिटापर्यंत. गुलिक काळ हा सकाळी चार वाजून दोन मिनिटापासून ते पाच वाजून एक्केचाळीस मिनिटापर्यंत. यमगंड बारा वाजून चौवेचाळीस मिनिटापासून दुपारी ते दोन वाजून तेवीस मिनिटापर्यंत. ऋतू वर्षा आयन दक्षिणायन. दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे वर्ज्य करावे, अन्यथा कार्यात अडथळे. एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथे संपवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. तसेच माझे साप्ताहिक राशी भविष्याचा भाग बघायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला पुढील आठवड्याबाबत मार्गदर्शन मिळेल व तुमचा तुम्हाला त्याच्या त्या मार्गदर्शनामधून तुम्हाला फायदा करून घेता येईल. धन्यवाद.